शिवसेना शहर प्रमुख दिलीप सातपुते यांची जमीन खरेदी विक्री व्यवहारात तब्बल 25 लाखांची फसवणूक झाली असून या प्रकरणी एकूण 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाबाबत संपूर्ण माहिती अशी आहे की जमीन खरेदीदारास कोणतीही पूर्वसूचना न देता जमीन विक्री करणाऱ्या चौघांनी आपापसात झालेल्या साठेखत रद्द न करता तसेच साठेखत पोटी दिलेली 25 लाख रुपये घेऊन त्याच जमिनीची अन्य खरेदीदाराला विक्री करून फसवणूक केल्याची घटना घडली आहे. ही घटना दुय्यम निबंधक कार्यालय येथे घडली आहे. दिलीप नानाभाऊ सातपुते, राहणार भूषण नगर, केडगाव, अहमदनगर यांनी सन 2014 मध्ये त्यांचे भाऊ अशोक आणि विठ्ठल यांच्यात मिळून शेतजमीन घेण्याचं ठरवलं. त्यानंतर त्यांना कामरगाव येथील नागरे यांची गट क्रमांक 696 मधील 19 एकरपैकी 15 एकर अंकुश जयवंत नागरे, जालिंदर जयवंत नागरे, गजेंद्र बाळासाहेब नागरे, राहणार गेवराई, जिल्हा बीड हे विक्रीस तयार असल्यानं त्यांच्यात झालेल्या बैठकीत जमिनीचा व्यवहार 1,57,65,000 रुपयास देण्याचं ठरलं. त्या व्यवहारापोटी दिलीप सातपुते यांनी त्यांच्या भावासह वेळोवेळी रोख आणि चेकने 25 लाख रुपये दिले. दरम्यान नागरे यांचे ऑक्टोबर 2022 रोजी सातपुते हे नागरे यांना वेळोवेळी जमीन खरेदी देऊन टाका असं म्हणत होते, परंतु नागरे हे काहीतरी कारण सांगून खरेदी देण्याचं जाणीवपूर्वक टाळाटाळ करत होते. त्यानंतर 12 एप्रिल 2024 रोजी सातपुते यांना समजलं की अंकुश नागरे, जालिंदर नागरे आणि गजेंद्र नागरे यांनी ती शेतजमीन सातपुते यांना कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांच्यात झालेले साठेखत रद्द न करता तसेच सातपुते यांनी साठेखत पोटी दिलेली 25 लाख रुपये घेऊन त्यांचा विश्वासघात केला. या प्रकरणी नागरे यांनी 3 एप्रिल 2024 रोजी ती जमीन राकेश कुमार सिंग यांना विकून सातपुते यांची 25 लाख रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी दिलीप सातपुते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अंकुश नागरे, जालिंदर नागरे, गजेंद्र नागरे यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 406, 34 यानुसार फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे.